राम राम मंडळी, काय म्हणता? अहो इलेक्शनचं वारं आलं. अहो काय चालत वारं येऊ द्या हो, वारं फिरलंय, वारं फिरलंय, सगळे रिक्षकच फिरले. अकोले तालुका विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माननीय वैभवराव मधुकररावजी पिचड साहेब यांची निशाणी रिक्षा. रिक्षा या चित्रासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा. क्रमांक नंबर सहा, उमेदवार आहे नऊ, उमेदवार आहे नऊ, पण तालुक्यात येणार फक्त वैभव भाऊ. शंकाच धरायची नाही. म्हणून मी नेहमी सांगत असतो, माणसानं विचार केला पाहिजे, ज्याच्यासाठी आपण जन्माला आलो त्याचं पहिल्यांदा भान ठेवलं पाहिजे. अय, काही लोक म्हणतात पिचड साहेबांना काय केलं, काय केलं, काय केलं. अरे तुला अजून माहित नाही, पिचड साहेबांना तुला चालायला शिकवलं, पिचड साहेबांना तुला निळीचे कपडे घालायला शिकवलं, पिचड साहेबांनी संसार करायला शिकवला. अजून काय करायला पाहिजे? परत इकडे राहत परत तिकडे जात, परत इकडे राहत, परत इकडे जात, म्हणतो काय केलं? ज्यानं धरणं बांधले महाराज, अय धरणं बांधले त्याचा बायडाटा मी लय सांगत नाही. भंडारदरा आहे, निळुंड आहे, आणि काही किटविरी आणल्या, काही ते मान्य करून आणलं. परत म्हणायचं काय केलं मग काय केलं. खाली जर धरण असतं तर वर पाणी आलं असतं का? काय नुसतं आपण काहीतरी म्हणतो. मग एक बघा लक्षात असू द्या, हे आहे हे आहे हे मायला, हे नेमकं वारं कुणाचं आहे? अरे दादा फक्त वारं ना रिक्षाचं, रिक्षाचंच आहे. मग बघा एक गाण्यातून सांगतोय आणि पुढे एक बाई म्हणते दळण दळायचं कसं, पण वारं कसं फिरलंय लक्षात असू द्या, कुणी कोणावर दिशाभूल करायची नाही. चाळीस वर्ष काय केलं, चाळीस वर्ष काय केलं, चाळीस वर्ष काय केलं भाऊ, जे पाणी पितो ना ते धरणं बांधले. आता जी स्टँडर रंगरी गुटी केली ना ती त्यांनीच बांधले. फक्त तुम्ही काय करायचं, बुजगावनाला वरून कपडे घालायचे, म्हणायचे काय केलं काय केलं. हा अरे वारं फिरलं या अकोल्यात, वारं फिरलं या, आता जनतेचं असंच ठरलं या बघा, असंच ठरलं या, रिक्षाला मतदान ठरलं या बघा बघा, असंच ठरलं या. मंडळी अकोला तालुक्यात ग सई बाई ग बाई, विधानसभा लागली काही बाई काही ग काही बाई काही, अपक्ष उमेदवार दिला ग सई बाई ग बाई, वैभव पिचड काही बाई काही ग काही बाई काही, यांची निशाणी रिक्षा आई ग सई बाई ग बाई, मत रिक्षाला तू द्याई बाई द्याई ग द्याई बाई द्याई.
आता इकडं तिकडं नुसते हाणतात टापा ग सई बाई ग बाई. पिचड साहेबानं काय केलं बाई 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 ग बाई बाई बाई. भाऊ तुला माहित नसल ग सई बाई ग बाई, घरी जाऊन विचार काही बाई काही ग काही बाई काही. गावागावात पाणी जे येत ग सई बाई ग बाई, पिचड साहेबाची पुण्याई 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 पुण्याई. धरण बांधले कितवर बांधले बघा किती ग सई बाई ग बाई, पाण्याशिवाय जगू शकत नाही बाई नाही ग नाही बाई नाही. किती कुणाला काही सांगितलं ग सई बाई ग बाई, आता रिक्षाच येणार हाई बाई हाई ग हाई बाई हाई. रात्रंदिवस बघा तुम्ही म्हणता काही ग सई बाई ग बाई, आमचे बाबा तिकडे नाशिकला हाई बाई हाई ग हाई बाई हाई. अजून दवाखान्यात आहे तरी म्हणतात ग सई बाई ग बाई, माझे कारखान्याचं काही बाई काही ग काही बाई काही, माझं काही होऊ द्या तरी चालेल ग सई बाई ग बाई, माझा कारखाना बंद पडून देऊ नाही बाई नाही ग नाही बाई नाही. गोरगरीब जनता जगती तिथं काही ग सई बाई ग बाई, आजारी असताना विचार करता काही बाई काही ग काही बाई काही. कोणी म्हणत असेल साहेब इकडं तिकडं आई ग सई बाई ग बाई, साहेबांनी अपक्ष काढले काही बाई काही ग काही बाई काही, अपक्ष उमेदवार हाई ग सई बाई ग बाई, वैभव पिचड काही बाई काही ग काही बाई, यांची निशाणी रिक्षा हाई ग सई बाई ग बाई, चारी कोपऱ्यात येईल बाई येईल ग येईल बाई येईल. जर शाळा नसत्या काढल्या तर सई बाई ग बाई, मुलं कुठं असते बाई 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 ग बाई बाई बाई. धरण बघा शाळा तुम्ही काही ग सई बाई ग बाई, अगस्ती कारखान्याची पुण्याई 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 पुण्याई. एवढे साहेब तिथं डॉक्टरच्या ताब्यात आहे ग सई बाई ग बाई, तरी चिंता करता काही बाई काही ग काही बाई काही. जर दुसऱ्याच्या हातात गेलं काही ग सई बाई ग बाई, माझी गोरगरीब जनता घरी जाईल बाई जाईल गे जाईल बाई जाईल. म्हणून मतदार बंधू भगिनीला सांगतो काही ग सई बाई ग बाई, कारखाना वाचवा काही बाई काही ग काही बाई काही. शेवटची साहेबाची इच्छा आहे ग सई बाई ग बाई, तुम्ही पूर्ण करा काही बाई काही ग काही बाई काही. रिक्षाला मतदान करा तुम्ही घाई घाई ग सई बाई ग बाई, तुम्ही बघा विचार करा काही बाई काही ग काही बाई काही. तुम्ही संधी सोडू नाही ग सई बाई ग बाई, साहेब लवकर येणार हाय बाई हाय ग हाय बाई हाय.
अगस्तीची ही पुण्याई ग साई बाई ग बाई. किती लोक जगतात काही बाई काही ग काही बाई काही. किती कोणी म्हणत असेल चाळीस वर्ष काय केलं ग साई बाई ग बाई. तुमचे मुलं शाळेत हाई बाई हाई ग हाई बाई हाई. तुम्ही आता आल्या आल्या लगेच आल्या आल्या लगेच तुम्ही काही केलं असं काही ग साई बाई ग बाई. फक्त रंगच देता काही बाई काही ग काही बाई काही. शाळा बंधारे किटवर न अगस्ती कारखाना पुल ग सई बाई ग बाई. पिचड साहेबाच्या काळात हाई बाई हाई ग हाई बाई हाई. ताई माई अक्का विचार करा शेवटची इच्छा साहेबाची ग सई बाई ग बाई. मत रिक्षाला तू द्याई बाई द्याई ग द्याई बाई द्याई. बघा म्हणतात ना कुत्रा जलबे गुंडा लावत तिने बवणी झेंडा. अहो ज्या साहेबाच्या काळात चुले पेटल्या, ज्या साहेबाच्या काळात चुले पेटल्या महाराज येऊ परत येऊ नाही, साहेब आजारी होऊ नये. परंतु साहेब आजारी असताना वैभव भाऊ आज एकटाच पडला. तरी पण काही लोकांनी एक विचार केला पाहिजे की साहेबांनी आपल्याला अन्न पाण्याला कुठंतरी राजकारण शिकवलं असेल, कुठंतरी आपल्याला बसायला शिकवलं असेल, त्यांच्यामुळे आपण पुढे असेल तर आज निदान या साहेब दवाखान्यात आहे. साहेबांनी हा विचार केला पाहिजे मी नसलेन तरी माझ्या वैभवासाठी सगळेच पाठिंब्याला आहे. अहो कोणी कसं असो पण त्या कैलास भाऊ सुद्धा त्यांनी सुद्धा पाठिंबा दिला. अजून सुद्धा लय येणार आहे पण कायमचा अजून ती भावना आहे. फुगा फुग फुगा जसा फुगतोय ना मर्यादेच्या बाहेर गेल्या फुटतोय, तसं साहेब तुम्ही ध्यान ठेवा, आज आहे आणि उद्या बी आहे, कधी बी आहे, पण ह्या बाकीच्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. साहेबांनी आपल्याला गाडी नव्हती, मोटरसायकल नव्हती, पण साहेबामुळे आज आपण चांगल्या गाडीत फिरतो. हो लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला आम्हाला का आपण ज्यांना काहीतरी आपल्यासाठी केलंय. एक मुलगा एक बाप म्हणतो मला मुलगा जन्माला घालायचंय, मुलगा जन्माला घातला, त्याने बायको केली का बापाला आणि आईला सोडून देतो. तशी ही परिस्थिती झाली. मालपाणी आला, गाड्या आल्या आणि साहेब तुम्ही बेडवर राहा, आम्ही इकडे एन्जॉय करतो. पण एक आहे, भगवंताना सांगितलंय, भगवान देता तो छप्पर फाड़ के देता है, लेता तो सीमेंट का घर फोड़ के लेता है. बोले चोरी हो गई एक बार तुमने नहीं संभाल के रखा तो मैं भी क्या करूं. पण परमेश्वराचं ठरलंय का आता तरी भाऊ आमदार होणारच आहे. शंका लहान मोठ्याचा विचार ठरलाय, भाऊ आमदारच होणार. पण साहेब तुम्ही फक्त साहेबाची एकच इच्छा आहे का तुम्हाला जसं मी लहानसं मोठं केलं तशीच मला तुम्हाला डोळ्याने पाहू द्या. एकत्र या, एकत्र या, एकत्र या, एकत्र या, अशी साहेबाची तळमळ आहे.